श्री गणेशाय नमः. नामधारक विनवी सिद्धासी. श्री गुरु निघाले शैलयात्रेसी. पुढे कथा वर्तली कैसी, ते विस्तारायसी मज सांगावे. सिद्ध म्हणे शिष्योत्तमा, काय सांगू सद्गुरूची महिमा. आता वर्णनाची झाली सीमा, परी गुरु भक्ती प्रेमा नावरे. श्रीगुरु सिद्ध झाले जावयासी, श्रीपर्वती यात्रा उद्देशी. हा वृत्तांत नागरिक जनासी, कळला परियेसी तात्काळ. समस्त जन आले धावत, नरनारी सर्व मिळाल्या बहुत. गुरुसी प्रार्थित अनेक भक्त, श्रीपर्वतासी स्वामी का जाता. आम्हासी भासते व्यक्त, तुम्ही अवतार करिता समाप्त. निरंतर आपण असा अव्यक्त, परिजनांसी सुव्यक्त दिसत होता. तुमचे चरणांचे होता दर्शन, पातकांचे होतसे दहन. आता कैसे करतील जन, म्हणून लोटांगणे घालिती. पुढे आम्हास काय गती, आम्ही तरावे कैशी रीती. स्वामीचे चरण नौका होती, तेने पार उतरत होतो. तुम्ही भक्तास कामधेणुपरी, कामना पुरवीत होता बरी. म्हणून जगले आजवरी, या उपरी आम्ही काय करावे. स्वामी करिता गाणगापूर, झाले होते वैकुंठपूर. आता दीपाविणे जैसे मंदिर, तैसे साचार होईल हे. माऊलीविणे तान्हे बाळ, की देवाविणे देऊळ. जळविणे जैसे कमळ, तैसे सकळ तुम्हाविणे. माता पिता सकळ गोत, इष्टमित्र कुळदैवत. सर्वही आमुचा गुरुनाथ, म्हणून काळ क्रमित होतो. आपुल्या बाळकासी अव्हेरुनी, कैसे जाता स्वामी येतुनी. अश्रुधारा लागल्या लोचनी, तळमळीती सकळ जन. तेव्हा गुरु समस्त जनांप्रती, हास्यवदन करुणी बोलती. तुम्ही जनहो मानू नका खंती, सांगतो यथास्थित ते ऐका. आम्ही असतो याची ग्रामी, स्नानपान करू अमरजा संगमी. गौप्यरूपे राहतो नियमी, चिंता काही तुम्ही न करावी. राज्य झाले म्लेच्छाकांत, आम्ही भूमंडळी विख्यात. आमुचे दर्शनास बहु येत, यवन असत येतील पै. तेने प्रजेस होईल उपद्रव, आम्ही अदृश्य राहतो यास्तव. ज्यास असे दृढ भक्तिभाव, त्यास दृश्य स्वभावे होऊ. लौकिकामध्ये कळावयासी, आम्ही जातो श्रीशैल पर्वतासी. चिंता न करी मानसी, ऐसे समस्तांसी संबोधले. मठी आमुच्या ठेवितो पादुका, पुरवितील कामना ऐका. अश्वत्थ वृक्ष आहे निका, तो सकळिकांचा कल्पतरू. कामना पुरवील समस्त, संदेह न धरावा मनात. मनोरथ प्राप्त होती त्वरित, ही माता आमुची सत्य जाणा. संगमी करुणिया स्नान, पूजोनी अश्वत्थ नारायण. मग करावे पादुकांचे अर्चन, मनकामना पूर्ण होतील. विघ्नहर्ता विनायक, आहे तेथे वरदायक. तीर्थे असती अनेक, पावाल तुम्ही सुख अपार.
पादुकांची करुणी पूजा, त्रिकाळ आरती करुनी ओजा. आमुचे वचन यथार्थ समजा, म्हणोनी द्विजांसी गुरु सांगती. आम्ही येथेच राहतो मठात, हे वचन जाणावे निश्चित. ऐसे संबोधुनी जना आद्यंत, निघाले त्वरित गुरुराज पै. समागमे जे धावले जन, त्यांचे करून समाधान. शिष्यांसहित त्वरित गतीने गेले निघून श्रीगुरु. लोक माघारे परतले, समस्त गुरूच्या मठासी आले. तेथे समस्तांनी गुरु देखिले, बैसले होते निजासनी. सवेची पाहता झाले गुप्त, जन म्हणी परम विस्मित. आम्ही सोडूनी आलो मार्गात, येथे गुरुनाथ देखिले. सर्वव्यापी नारायण, त्रयमूर्ती अवतार पूर्ण. चराचरी श्रीगुरु आपण, भक्तांकारणे रूप धरिती. ऐसा दृष्टांत दावोनी जनासी, आपण गेले श्रीशैलासी. पावले पाताळ गंगेसी, राहिले त्या दिवशी येथे. श्रीगुरु शिष्यांसी म्हणती, मल्लिकार्जुनासी जावोनी शीघ्रगती. पुष्पांचे आसन यथास्थिती करोनी निगुते आणावे. शिष्य धावले अतिशीघ्र, पुन्हा गादी कंदकल्हार, करवीर बकुळ चंपक मंदार, पुष्पे अपार आणिली. त्या पुष्पांचे केले दिव्यासन, ते गंगा प्रवाहावरी केले स्थापन. त्यावरी श्रीगुरु आपण बैसले तेक्षणी परमानंदी. बहुधान्य संवत्सर मास माघ मास, कृष्ण प्रतिपदा शुभ दिवस. बृहस्पती होता सिंह राशीस, उत्तर दिशे होता सूर्यपै. शिशिर ऋतू कुंभ संक्रमण, लग्न घटिका सुलक्षण. ऐसे शुभ मुहूर्ती गुरु आपण आनंदे प्रयाण करीते झाले. मध्ये प्रवाहात पुष्पासनी बैसोनी शिष्यास संबोधोनी. आमुचा वियोग झाला म्हणोनी तुम्ही मनी खेद न मानावा. त्या गाणगापुरात आम्ही असेच पूर्ववत. भावता दृढ धरा मनात, तुम्हा दृष्टांत तेथे होईल. आम्ही जातो आनंदस्थानासी, तेथे पाऊल याची खूण तुम्हासी. फुले येतील जिनसजिनसी, तुम्हास तो प्रसाद. पुष्पांचे करिता पूजन, तुम्हा होईल देव प्रसन्न. भक्तिभावे करावे जतन, प्राणासमान मानुनी. आणिक एक एका युक्ती, जे कोणी माझे चरित्र गाती. प्रीतीने नाम संकीर्तन करीती, ते मज प्रिय गमती फार. मजपुढे करीतील गायन, जाणोनी रागरागिनी तापमान. चित्ती भक्तिभाव धरून, करीती ते मज कीर्तन परमानंदे. भक्त मज फार आवडती, जे माझे कथामृत पान करीती. त्यांचे घरी मी श्रीपती, वसतो प्रीतीने अखंडित. आमुचे चरित्र जो पठन करी, त्यास लाभती पुरुषार्थ चारी. सिद्ध सर्वही त्याच्या द्वारी, दासी परी तिष्ठतील. त्यासी नाही यमाचे भय, त्यास लाभ लाभे निश्चय. पुत्रपौत्रांसहित अष्टैश्वर्य, अनुभवोनी निर्भय पावे मुक्ती. हे वचन मानी अप्रमाण, तो भोगील नरक दारुण्य.
तो गुरुद्रोही जाण जन्म मरण, दुःख अनुभवणे न सुटे त्यासी. या कारणे असू द्या विश्वास, सुख पावाल बहुवस. ऐसे सांगोनी शिष्यांस श्रीगुरु तेथुनी अदृश्य झाले. शिष्य अवलोकीत गंगेत, तो दृष्टी न दिसती श्रीगुरुनाथ. बहुत होऊनी चिंताक्रांत, तेथे उभे तटस्थ झाले. इतुकियात आला नावाडी तेथ, तो शिष्या सांगे वृत्तांत. गंगेचे पूर्वतीरी श्रीगुरुनाथ जात असता म्या देखिले. आहे वेश संन्यासी दंडधारी, काषयांवर वेष्टील शिरी. सुवर्णपादुका चरणामाझारी, कांती अंगावरी फाकतसे. तुम्हास सांगा म्हणतोनी, गोष्टी सांगितली आहे त्यांनी. त्यांचे नाव श्री नृसिंहमुनी, ते गोष्टी कानी ऐका. कळिकाळास्तव तप्त होऊनी, आपण असतो गाणगाभुवनी. तुम्ही तत्पर असावे भजनी, ऐसे सांगा म्हणून कथिले. प्रत्यक्ष पाहिले मार्गात, तुम्ही का झाले चिंताक्रांत. पुष्पे येतील जळांत, घेऊनी निवांत रमावे. नावाडी याने ऐसे कथिले, त्यावरुनी शिष्य हर्षले. इतकियात गुरुप्रसाद फुले, आली प्रवाहात वाहत. ती परमप्रसाद सुमणे, काढोनी घेतली शिष्यवर्गाने. मग परतले आनंदाने, गुरुधान्य मनी करीत. सिद्धासी म्हणे नामधारक, पुष्प किती आली प्रासादिक. शिष्य किती होते प्रमुख, ते मज साद्यंत सांगावे. सिद्ध म्हणे नामधारका, तुवा भली घेतली आशंका. धन्य बा तुझ्या विवेका, होसी साधक समर्थ. खूण सांगतो ते एक आता, श्रीगुरु गाणगापुरी असता. बहुत शिष्य होते गणिता, नाठवती ते ये स्वमयी. ज्यांनी केली आश्रम स्वीकार, ते संन्यासी थोर थोर. तीर्थे हिंडावया गेले फार, कृष्ण बाळ सरस्वती प्रमुख ते. जे शिष्य झाले गृहस्थ केवळ, ते आपुल्या गृही नांदती सकळ. तारक होते श्रीगुरुनाथ प्रबळ, भक्त अपरिमिती तारिले. श्री जगद्गुरूच्या समागमी, चारी जण होतो आम्ही. सायंदेव नंदी नरहरी मी, श्रीगुरूची सेवा करीत होतो. चौघांनी घेतली पुष्पे चारी, गुरुप्रसाद वंदिली शिरी. ही पहा म्हणून पुष्पे करी, घेऊनी झडकरी दिधली. चौघांनी चारी पुष्पांसी, मस्तकी धरली भावेसी. आनंद झाला नामधारकासी, गुरुप्रसाद त्याचे दृष्टी पडला. इति श्री गुरुचरित्रामृत सिद्ध नामधारकासी सांगत, श्री गुरुप्रसाद झाला प्राप्त. द्विपंचशतमोऽध्याय. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्धनामधारक संवादे प्रसाद प्राप्तिर्नाम द्विपंचशतमोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु.